mahayuti ला अगदी छप्पर फाडके बहुमत मिळालेलं आहे आणि हे बहुमत मिळवण्यामागे लाडक्या बहिणींचा फार मोठा वाटा आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींनी या सरकारला बहुमत दिलं त्याच लाडक्या बहिणींना आता पुढचे काही महिने या निधीपासून त्यांना जे मिळणारे महिन्याला दीड हजार रुपये असतील किंवा त्यात वाढ होऊन एकवीसशे रुपये असतील यासाठी वाट पाहावी लागणार आहे. मार्चपर्यंत जर महिलांना पैसे मिळणार नसतील तर एक प्रकारे mahayuti सरकारने महिलांशी म्हणजे लाडक्या बहिणींशी फसवणूक केली असंच म्हणावं लागेल. कारण नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण सगळे बघत आहोत की काल विधिमंडळामध्ये पुरवणी मागण्यांमध्ये चौदाशे कोटी रुपयांची अतिरिक्त तरतूद हे ladki bahin या योजनेसाठी केलेली आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या अनेक लाडक्या बहिणींना, बहुतांश लाडक्या बहिणींना फार मोठा आनंद झाला असेल की आता आपल्याला पैसे मिळायला लागतील. आणि महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी दीड हजार रुपये मिळत होते, परंतु mahayuti ने आम्ही जर सत्तेवर आलो तर ते एकवीसशे रुपये देऊ अशा पद्धतीची घोषणा केली होती. त्याच्यामुळे आता एकवीसशे रुपये मिळतील अशी आशा सगळ्या महिलांना, लाडक्या बहिणीतील यो लाडक्या बहीण योजनेतील पात्र महिलांना ही आशा लागून राहिली असेल. परंतु दुसरी एक थोडीशी चिंतेची बातमी अशी आहे जी महाराष्ट्र टाइम्सने आज ती बातमी दिलेली आहे आणि महाराष्ट्र टाइम्सने त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की ज्या आदिती तटकरे आहेत, ज्या म्हणजे आता कॅबिनेट मंत्री आहेत, परंतु त्यांचा त्यांना अजून खातं दिलेलं नाही, परंतु यापूर्वी ते महिला व बालविकास हे खातं सांभाळत होत्या आणि त्यांच्या खात्याच्या माध्यमातूनच ही ladki bahin योजना अंमलात आणली गेलेली होती. तर आता या ही जी योजना आहे ह्या योजनेसाठी महिलांना जे हे एकवीसशे रुपये किंवा पंधराशे रुपये जी काही रक्कम असेल ती जी द्यायची आहे ती मार्चपर्यंत देता येणार नाही अशा पद्धतीची माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आणि त्याचं कारण त्यांनी सांगितले की जो निधी आहे तो निधी प्राप्त व्हायला मार्चपर्यंत वेळ जाईल, त्याच्यामुळे तोपर्यंत महिलांच्या खात्यावर हे पैसे महिलांनाही त्यासाठी वाट पाहावी लागेल अशा पद्धतीची त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि त्याबाबतचं वृत्त महाराष्ट्र टाइम्स महाराष्ट्र टाइम्स हे एक अतिशय प्रतिष्ठित असं दैनिक आहे. लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्स या दोन दैनिकांना मराठी वृत्तपत्रांमध्ये फार मोठं आणि फार महत्त्वाचं असं स्थान दिलं जातं. त्या महाराष्ट्र टाइम्सने ही बातमी दिलेली आहे, ती बातमी प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्यामुळे जर मार्चपर्यंत जर महिलांना पैसे मिळणार नसतील तर एक प्रकारे mahayuti सरकारने महिलांशी म्हणजे लाडक्या बहिणींशी फसवणूक केली असंच म्हणावं लागेल. का लाडक्या बहिणींच्या बळावर हे सरकार सत्तेत आलं म्हणजे भाजप असेल, एकनाथ शिंदेंची शिवसेना असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल, या तिन्ही पक्षांना बहुमत मिळेल असं कुणालाही वाटलेलं नव्हतं. यापूर्वीचे सर्वे असतील, विश्लेषकांचे अंदाज असतील आणि जे काही तळागाळात वातावरण दिसत होतं त्यावरून तरी या तिन्ही पक्षांना फारशा जागा मिळतील असं वाटत नव्हतं. जे सर्वे आले होते त्याच्यामध्येही किंवा एक्झिट पोल आले होते त्याच्यामध्येही काटावरचं बहुमत मिळू शकेल mahayutila असं असे अंदाज वर्तवण्यात आले होते. परंतु या सत्ताधाऱ्यांना, या सरकारला, mahayutila अगदी छप्पर फाडके बहुमत मिळालेलं आहे आणि हे बहुमत मिळवण्यामागे लाडक्या बहिणींचा फार मोठा वाटा आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींनी या सरकारला बहुमत दिलं त्याच लाडक्या बहिणींना आता पुढचे काही महिने या निधीपासून त्यांना जे मिळणारे महिन्याला दीड हजार रुपये असतील किंवा त्यात वाढ होऊन एकवीसशे रुपये असतील यासाठी वाट पाहावी लागणार आहे. आणि आपणास माहीत आहे की यापूर्वी ही जी योजना सुरू झाली ती साधारण नोव्हेंबरपर्यंतच होती, म्हणजे आचारसंहिता लागेपर्यंतच होते. त्यापर्यंत तोपर्यंत त्यांना पाच हप्ते मिळालेले होते, अनेकांना तीन मिळालेले, काही जणांना दोन हप्ते मिळाले. आणि त्यानंतर आचारसंहितेमध्ये आचारसंहितेच्या काळामध्ये निवडणूक आयोगाच्या रिस्ट्रिक्शनामुळे त्यांना हे पैसे महिलांना दिले गेलेले नाहीत. आणि मग इलेक्शननंतर म्हणजे निवडणुकीनंतर ही योजना सुरू होईल असं सगळ्या लाडक्या बहिणींना वाटलं होतं. म्हणजे या महिन्यात आता सरकार आलेलं आहे, म्हणजे आता या महिन्यात ते पैसे मागचे थकीत आणि नवीन असे सुरू व्हायला पाहिजेत, जानेवारीमध्ये पैसे मिळतील असं सगळ्यांना वाटलं होतं, नव्या वर्षात पैसे मिळतील असं लाडक्या बहिणींची अपेक्षा होते. परंतु हे हे पैसे मिळायला आता मार्च उजाडेल. म्हणजे जसं अन्य सरकारी योजना असतात, कंत्राटदारांना त्यांचा निधी दिला जातो, तो मार्च अखेर दिला जातो, तशा पद्धतीचं तशा पद्धतीच्या ह्या योजनेचंही आता लाल फितीत ही योजना अडकणार आहे की काय असं चित्र दिसतंय. कारण मुळात दीड हजार रुपये जे ही जी योजना आहे ती दर महिन्याला आहे, त्यामुळे दर महिन्याला जर हे अनुदान किंवा ही रक्कम दिली जाणार असेल तर ती दर महिन्यालाच दिली गेली पाहिजे. मग ते असे तीन चार पाच महिन्यांचा जर खंड पडणार असेल तर मग हे महिलांचा, लाडक्या बहिणींचा अंत पाहिल्यासारखं होईल. दीड हजार रुपये दिल्यामुळे त्या महिलेचं घर चालणार आहे, त्याच्यावर तिला घर खर्चाला जो लागणारा थोडीफार जी मदत आहे, हातभार आहे, तो या योजनेमुळे लागणार आहे. परंतु ती जर वेळेतच रक्कम मिळणार नसेल तर हे मात्र चुकीचं आहे असं सर्वच महिलांची म्हणजे लाभार्थी महिलांची भावना होईल असंच तर सध्या चित्र दिसतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे या लाडक्या बहीण बहिणींना भुलवून त्यांना हे योजनेचं लाल गाजर दाखवून devendra fadnavis असतील, अजितदादा असतील, eknath shinde असतील, ह्या तिघांनी ह्या योजनेचा प्रचार केला, सरकारने प्रचार केला, सत्ताधाऱ्यांनी प्र प्रचार केला आणि मतं मिळवली. आणि म्हणजे एका बाजूला तुम्ही त्या महिलांची मतं घेताय, परंतु दुसऱ्या बाजूला त्यांना वेळेत निधी देण्यासाठी तुम्ही हात आकडता घेताय असं दिसतंय. परंतु दुसरे एक याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाची बाब लक्षात येते की सरकारकडे निधीची कमतरता आहे. सरकारला ladki bahin योजना असेल किंवा अन्य कुठल्या योजना असतील, या योजना राबवण्यासाठी पैशांची कमतरता आहे असं दिसतंय. आता या पुरवणी मागणी का कराव्या लागल्या तर सरकारकडे पैशाचा तुटवडा आहे म्हणून या पुरवण्या मागण्यांचा काल निर्णय घ्यावा लागला. परंतु हे सगळं होत असताना ज्या घटकांच्या जीवार जीवावर तुम्ही सत्तेत आला, ज्या घटकांना तुम्ही लाल गाजर दाखवलं, त्यांच्या तोंडाला अशा पद्धतीने पानं पुसणं किंवा त्यांना ताटकळत ठेवणं, त्यांना तारतळत ठेवणं हे चुकीचं आहे. आणि यामुळे ज्या लाडक्या बहिणी सरकारवर खुश होत्या त्यांच्यामध्ये नाराजी वाढण्याचीच शक्यता इथून पुढच्या काळामध्ये जास्त निर्माण होईल असं सध्या तरी वाटतंय. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.